आळूचं पान घेतलंय मित्रांनो आपण आणि आपल्याकडे एक पिशवी आहे, त्यामध्ये आपण ठेवू गांडूळ आपले. एक गांडूळ मिळालं आहे मित्रांनो आपल्याला. एवढे गांडूळ मिळाले मित्रांनो आपल्याला, म्हणजे आपल्याला एवढेच पाहिजे होते त्यामुळे आपण एवढेच घेतले. तर ही पिशवी आहे, त्यामध्ये असं आपण पान करून ठेवतोय आळूचं पान, म्हणजे आपले गांडूळ खराब होणार नाही त्यामुळं. चला आता पुढच्या कामाला लागू आपण. हा आहे आपला फिशिंग रॉड आणि समोर नदी दिसते मित्रांनो आपल्याला, तर त्याच नदीवर जायचं आहे आज. तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर रेरे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो पाऊस येतोय आता आणि आपण निघालोय मासे पकडण्यासाठी. आज आपण गांडूळ लावून मित्रांनो मासे पकडणार आहे. तर बघू आता आपल्याला कोणकोणते मासे मिळतात. आपले गावातले तर भरपूर पोरं गेलेत मित्रांनो आज गाळाने मासे पकडण्यासाठी. तर आज आपण पण निघालोय बऱ्याच दिवसांनी. तर आपल्याकडे हा फिशिंग रॉड आहे मित्रांनो आपला. चला जाऊ. हा रेनकोट आहे, आता रेनकोट घालून घ्यावं लागेल, पाऊस येतोय त्यामुळं. आणि इकडं जी जी नदी दिसते ना त्याच नदीवर जायचं आहे मित्रांनो आपल्याला आज. आजूबाजूने पूर्ण धुकं पसरले मित्रांनो. नदीवर आलोय, एकदम जोरात पाऊस चालू आहे. इथं आपली नदी आहे, इकडं आपला राजू पण आले मित्रांनो मासे पकडण्यासाठी. तर आता आपण पण आपलं सेटअप करून घेऊ मित्रांनो. मित्रांनो आपल्याला इकडे एक मासा हुक झालाय आपल्या मित्राला, हा बघू शकता शिंगाड्या मित्रांनो लहान साईजचा, तर याला हुक झालंय. तर आता आपला सेटअप आपण करतोय मित्रांनो. तर इकडं आपल्या समाधानाने पण मासे पकडलेत मित्रांनो, ते दाखवतो तुम्हाला. एवढे पकडले, मस्त आहे. चिलापी पण पकडले मित्रांनो आणि शिंटे पण आहेत. आता आपण पकडायला सुरुवात करू. आणि इकडं पण आहेत मित्रांनो बरेचसे शिंटे आहेत, चिलापी पण आहे एक, मस्त आहे ते मित्रांनो, जिवंतच आहे अजून. हे बघा याच्या भावाने पकडलेत मित्रांनो, मस्त. मित्रांनो इकडं आपल्या छोट्या चेतनने एक मस्तपैकी वांगी मासा हुक केलाय. हा बघा मस्त बिग साईज आहे मित्रांनो. हे छोट्या छत्याने पकडलंय मित्रांनो आपल्या. हा बघा, मस्त साईज आहे. आज शाळेला सुट्टी आहे, त्यामुळं मस्त लहान लहान अँगलर फिशिंगसाठी आलेत मित्रांनो. सेटअप तर झालंय सगळं, आत्ताच आपण सेटअप केलंय मित्रांनो. पाऊस चालू आहे त्यामुळं काहीच दाखवता येऊन नाही राहिलं मित्रांनो. गांडूळ असा लावायला लागतो मित्रांनो. जाऊ तर. तर मित्रांनो अश्या प्रकारे गांडूळ लावायचा. हा बघा. आणि इकडं मित्रांनो एक मोराचा पीस लावलेला आहे मित्रांनो, आपल्याला हाईट ऍडजस्ट करण्यासाठी. पाणी किती खोल आहे किती खोल नाही. हे बघा, अशा प्रकारे मोराचा पीस आहे. हे मोराचा पीस जर खाली जर बुडवलं ना पाण्यात तेव्हा मासा लागतो आपल्या गळाला मित्रांनो. तर अशी छोटीशी टेक्निकल आहे आपली मासे पकडायची. मित्रांनो आपले एक मासा हुक झालंय आता, जस्ट पहिलाच मासा आहे हा. हा बघा, लहान साईजचा शिंटे आहे मित्रांनो. तर पहिलाच हा हुक झालाय आपल्याला. याहू, दुसरा मासा हुक झालाय मित्रांनो आपल्याला आता. साईज बघू शकता, मस्त साईज आहे मित्रांनो या माशाची. मित्रांनो मासा बघू शकता कसा लागलाय, किती मोठा आहे बा. जिलेबी आहे मित्रांनो, बिग साईज आहे, एकदम बिग साईज. तरी आपल्या मित्राला लागली आहे, मस्त साईज आहे, एकदम जबरदस्त. जस्ट लागले मित्रांनो. पाऊस जास्त येतोय मित्रांनो आणि पाणी पण भरपूर वाढले मित्रांनो. पाण्याचा प्रवाह बघा किती वाढले. पाऊस लय आलाय मित्रांनो, लय म्हणजे लय. पाणी पण भरपूर वाढले आपल्या नदीचं. मग इकडे एकदम कमी होतं ना, आता एकदम जास्त झाले. आपल्या फिशिंग रॉड पण तुटलाय मित्रांनो थोडंसं इथं, हे बघू शकता इथं पूर्णपणे डायरेक्ट निघून येतो.
इथं निघून आले मित्रांनो, चिपकवून घ्यावं लागेल आपल्याला. इकडं एकदम पाणी बघू शकता किती आहे मित्रांनो. आपण आलो तेव्हा एकदम कमी पाणी होतं आणि आता एकदम जास्त पाणी झाले. पाणीच पाणी आहे मित्रांनो. मित्रांनो, पाण्याला पूर किती आलंय आणि हे दोघ जण बघा नदी क्रॉस करतायत. इथं छोटासा बांध बनवले मित्रांनो सिमेंटचा, म्हणजे कॉन्क्रीटचं बनवले सिमेंटचं. नदीला पूर बघा किती आहे आणि तरी पण नदी क्रॉस करून त्या बाजूला चाललेत ते. इकडून पण भरपूर अँगलर आहेत. जिलाबी. तर मित्रांनो, या पिशवीमध्ये मासे आहेत आपले. तर असा होता मित्रांनो आजचा छोटासा ब्लॉग. मित्रांनो, मासे पण जास्त पकडायला नाही मिळाले कारण पाऊस एकदम जास्त येत होता आणि आता सध्या चालूच आहे, पण आता एकदम बारीक झाले. नदी बघू शकता एकदम मोठी आली आहे मित्रांनो आता. तर लय पाऊस पडला, प्रमाणाच्या बाहेर पाऊस पडले मित्रांनो, पूर्ण भिजून गेले. तर एकदम थंडी वाजली, त्यामुळं आता निघालोय घरी. आणि आपला फिशिंगचा रॉड पण थोडा इथून निघून आलाय मित्रांनो, हे पण चिपकावं लागेल. तर मासे मी दाखवतोच तुम्हाला मित्रांनो मी. तर असा होता मित्रांनो आजचा छोटासा ब्लॉग. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद. एकदम कमी मिळालेत. पण एक टाइमच कालवण तर आरामात होईल.